शेवगावच्या सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष चांदभाई शेख यांना जीवे मारण्याची बीड पॅटर्नने तुमचा खून करू अशी धमकी देणाऱ्याच्या विरोधात शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की शेवगाव तालुका पुरवठा विभाग निरीक्षक अधिकारी तसेच श्रीमती दीपाली हवाले पुरवठा अधिकारी यांच्या सांगण्यावरून पुरवठा निरीक्षक यांचे पती श्री सतीश थोरात यांनी रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी दिली. श्रीमती दीपाली हवाले पुरवठा निरीक्षक यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे लेखी तक्रारीनुसार चौकशी करण्याकामी तहसीलदार शेवगाव यांच्याकडे पत्र आलेले आहे. चांद कादर शेख व बाबासाहेब पद्माकर गडाख हे दोघेही दिव्यांग असून शेवगाव येथून घरी जात असताना पुरवठा निरीक्षक श्रीमती दीपाली हवाले व पुरवठा निरीक्षक अधिकारी यांच्या सांगण्यावरून पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले यांचे पती सतीश थोरात यांनी बुधवार दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे साडेसहा वाजता गेवराई रोडवरील बाबळगाव फाटा येथे रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तुमचा बोलवता धनी कोण, त्याला आपण पाहून घेतो, तुम्हाला बीड पद्धत काय माहीत आहे का, त्याची पुनरावृत्ती करेन असे धमकावले व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदर घटनेचा धमकी देतानाचा व्हिडिओ चित्रीकरण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात तालुकाध्यक्ष श्री चांद शेख यांनी ऑडिओ व व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे. चांद शेख व बाबासाहेब गडाख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदार पुरवठा निरीक्षक यांची व त्यांचे पती व पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले यांची राहील. त्याचबरोबर श्रीमती दीपाली हवाले या चांद शेख व बाबासाहेब गडाख यांना दम देतात की आम्ही तुमच्यावर कारवाई करू, आम्ही महिला आयोगात जाऊन तुमची तक्रार करू अशा धमक्या देतात. आम्हाला महिलांच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे असे चांद शेख व बाबासाहेब गडाख यांनी सांगितले. सदर झालेल्या घटनेबाबत चांद शेख यांनी शेवगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन पुरवठा निरीक्षक श्रीमती दीपाली हवाले यांचे पती सतीश थोरात याच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. संबंधितावर तात्काळ कठोरात कठोर फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी अशी मागणी चांद शेख बाबासाहेब गडाख यांनी केली असून यावेळी सावली दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष संभाजी गुठे, सचिव नवनाथ औटी, शहर अध्यक्ष गणेश महाजन, शहर उपाध्यक्ष सुनील वाळके, रमेश भागवत, सलीम सय्यद, नंदलाल जगधने, कांताराम तमानके, राहुल जगधने, वंदना तुजारे, सकू मिसाळ, फरीदा शेख आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते. याबाबत योग्य न्याय न मिळाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले. संबंधित पुरवठा विभागातील महिला कर्मचाऱ्यांचे इतर सहकारी कर्मचारी आणि लाभार्थी गोरगरीब नागरिकांशी वागणे उद्धट आहे. यांच्या वारंवार लेखी व तोंडी तक्रारी वरिष्ठांकडे करूनही याची दखल प्रभारी तहसीलदार आणि उपविभागीय महसूल अधिकारी तथा प्रांत श्री प्रसाद मते साहेब केव्हा घेणार? अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी शेख प्यारेलाल भाई.
मित्र दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख आम्ही दोघं शेवगावकडून घरी जाता जात असताना आम्हाला बाबळगाव फाट्याच्या पुढे येवले वस्तीच्या वळणावरती पुरवठा निरीक्षक हवाले मॅडम यांचे पती यांनी आम्हाला अडवलं. अडवून तुम्ही आमच्या मिसेसला मॅडमला तुम्ही दम देता, असं करता तसं करता, आम्हाला थोडं धमकवलं. तर आम्ही त्यांना म्हणलो का आम्ही त्यांना दम दिला नाही, दम देणार नाही, आम्हाला काय करायचं, आम्ही कागदाने चालणारे माणसं आहे आणि कागदाने आम्ही काय असेल ते बघू. त्यानंतर तुम्हाला मी लांबचा नाही, मी पन्नास किलोमीटर अंतराचाच आहे, तुम्हाला बीड बीडची पद्धत माहिती आहे का तुम्हाला, तुमचा बीड बीड पॅटर्न तुमचा करू, अशा पद्धतीने आम्हाला दोघाला त्यांनी धमकी दिली. तर हवाले मॅडम आणि हवाले मॅडमचे पती हवाले मॅडमच्या सांगण्यावरून हवाले मॅडमच्या पतीने आम्हाला दोघाला अडवलेलं आहे आणि यामुळं आमच्या आम्हाला आम्ही दोघं त्यावेळेस भीतीमध्ये वातावरण होतं. आम्ही जास्त न बोलता आम्ही तेवढ्या तेवढ्या त्यांसंग बोललो. आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केला होता. व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये आम्ही शूटिंगमध्ये गडाख भाऊ आहेत आणि आवाज संपूर्ण हवाले मॅडम यांच्या पतीचा आहे, त्याच्यामध्ये आवाज सगळे काही आम्ही रेकॉर्ड केलेला आहे.
हा बरं का, हे योग्य नाही.
अजिबात बोललो नाही. हां, ते आम्ही आम्हाला कळतं ना महिलाला आम्ही कसं काय बोलणार हो, आम्ही शक्य तुम्हाला शब्द देतो, आम्ही आम्ही त्यांना बोलणार नाही, आम्ही आमचं कायद्याने चालू, कागदाने चालू.
नाही हा, तुम्ही तुमच्या कागदान चला, आ- ते त्यांच्या पद्धतीने चालते, ते जर दोषी असते त्यांना शिक्षा होऊ द्या.
हा बस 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 शंभर टक्के साहेब, एकदम बरोबर, एकदम बरोबर,
हा बरं का, हा पण तुमचा बोलू इथं धनी जीव आहे त्याला बी आणि तुम्हाला बी व्यवस्थित सांगतो मी आता.
नाही शंभर टक्के तुम्ही त्याची काळजी करू नका. चला तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही अजिबात त्यांना शब्द आम्ही आमचा कागदाने बरं का, हा त्यांनी त्यांचं कागदाने शंभर टक्के साहेब, त्यांनी ते आम्ही शब्दाने बोलणार नाही,
हा हा शंभर टक्के कागदान चला तुम्ही. हा शंभर टक्के. आणि जर माझ्या दृष्टिक्षेपात आलं बरं का, ते ते मी माझं बघल काय करायचं.
तुम्ही आम्हाला मारून टाका. हा बा मग त्याचा काय विषय, मग मारून टाका आम्हाला, मग याच्यापेक्षा काय.
बीड जिल्ह्याची पद्धत आहे ते आमच्या आम्ही बघू काय करायचं.
हा शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही आम्ही जर तुम्हाला जर चुकीचं बोललो तर आम्हाला मारून टाका,
हा बरं का, बीड जिल्ह्याची जी पद्धत आहे ते आम्हाला चांगली माहिती आहे कशी आहे ती.
शंभर टक्के सांगितलं ना, आम्ही जर चुकलो तर मारून टाका बस, पण आम्ही चुकलो नाही तर मग बा चला.
तुम्हाला बोलणारच नाहीत ना आम्ही. तुम्ही बोललात ऑफिसमध्ये म्हणून तुम्हाला बोललो मी थांबलो.
नाही नाही अजिबात नाही बोलू साहेब, आम्ही बोलणार बी नाही, आम्ही चुकीचं कर करणार नाही, आम्ही कागदाने चालणार फक्त साहेब, शंभर टक्के शंभर टक्के.
डेफिनेट चालायचं.